नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मक्काचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. मक्का बाजारभावामध्ये खूप मोठे बदल झालेले आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमळनेर, जिथे आवक तीन हजार पाचशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर अठराशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे आठ रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे फुलंब्री, जिथे आवक दोनशे बावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर एकोणावीसशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर एकवीसशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे धुळे, जिथे आवक एकोणावीसशे सव्वीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सतराशे रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार शहात्तर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा, जिथे आवक दोन हजार एकशे ऐंशी क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सतराशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव, जिथे आवक एक हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सतराशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक तीनशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सव्वीसशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह मक्काचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे मक्काचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.